अनंत टी देई रिफ्रेश हमी.
शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी अमित शाह, एकनाथ शिंदे यांना मोठा इशारा दिलाय. लक्षात घ्या, राजकारणात सर्वांचे दिवस बदलत असतात, कुणी अमृत पिऊन आलेलं नाही असं म्हणत संजय राऊत यांनी माध्यमांशी बोलताना सूचक भाष्य केलंय. निवडणूक आयोगानं हातमिळवणी करून आमचा पक्ष ताब्यात देण्याचं काम त्यांनी केलंय. एकनाथ शिंदेंनी पक्ष स्थापन केलेला आहे का? एकनाथ शिंदेंना पक्ष ताब्यात देण्याचं काम अमित शहा यांनी केलं. त्यामुळे एकनाथ शिंदेंच्या घरात बाळासाहेब ठाकरेंचा नाही तर अमित शहा यांचा फोटो हवा. आता जे बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो लावून फिरत आहेत त्यांनी त्यांच्या देवघरात अमित शहा यांचा फोटो लावला पाहिजे, कारण त्यांचं दैवत अमित शहा आहेत. पक्ष चोरण्याचं, आमच्या पक्षाचं चिन्ह चोरण्याचं आणि आमचा पक्ष शिंदेंना देण्याचं कामही अमित शहानी केलंय. मात्र लक्षात घ्या, राजकारणात सर्वांचे दिवस बदलतात. मग अमित शहा आणि नरेंद्र मोदी हे अमृत पिऊन आलेले नाहीत असा इशारा संजय राऊत यांनी भाजपला दिला आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.